तीर्थ नाही, व्रत नाही, केवळ सद्गुरूचं भजन. कधी तीर्थाला गेला नाही, कधी उपवास केला नाही, कधी तीर्थाटन नाही, काय नाही काय नाही. तीर्थी धोंडा पाणी मी सांगून गेलो देव रोकडा सज्जनी. आणि त्या दिवसापासून यदुराज भगवंताची सारखी आठवण करू लागला, करीत करीत संसार जीवन जगू लागला. म्हणून त्या काव्यामध्ये काव्यकार म्हणतो, आवाज मोठा कर, स्वर दे. गुरुदेवाच्या चरणापासी गुरुदेवाच्या चरणापासी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापासी, गुरुदेवाच्या चरणापासी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. आ गुरुदेवाच्या चरणापासी, गुरुदेवाच्या चरणापासी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापासी, गुरुदेवाच्या चरणापासी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा. आया रे सगळे त्वरित जाऊ, आनंदाने नाचू गाऊ. हे हे या रे सगळे त्वरित जाऊ, आनंदाने नाचू गाऊ. तन मन धन तिथे वाहासी, तन मन धन तिथे वाहासी, अखंड वाहे गंगा.
काशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापाशी, गुरुदेवाच्या चरणापाशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. खूप मोठं भजन आहे, पण आपल्याला भजनाची वेळ टाळून पुढं आज कथेला उशीर झालाय थोडा. आणि म्हणून यदुराजाचं लग्न सौराष्ट्र देशाची राजकन्या कृष्णावती होती, तिच्यासोबत लावून दिलं. सुंदर संसार चालू झाला. ज्या संसारामध्ये उणीव असल्यावरही समजदारी आहे तो संसार भाग्याचा. आता हे तर राजाच होता हो, राजाच्या घरी काही कमी नसतेच, कारण राजाची कांता काय भीक मागे,
मनाची आरोग्य सिद्धी पाहिजे.
मनाची आजोगी पुढचं सोडा, पण राजाची कांता काय भीक मागे?
कशाला सर्वच मिळते का?
महाराज म्हणले राजाची बायको काय भीक मागते? मागत नाही. मनाची आजोगे सिद्धी पावे, मनात आलेलं दोन मिनिटात हजर करू शकते. तिचं नाव राजाची बायको. मग गुरु भक्त म्हणजे राजाचीच बायको होय, मानलेला हजर करू शकते, तेवढा पावर आहे तिच्यात. आणि म्हणून सुंदर संसार त्याचा चालू होता महाराज. आणि संसार करता करता गोंडस असत संसार वेलीवर एक लेकरू जन्मलं यदुला. पाच वर्षाचं लेकरू होतं. एक दिवस शिकारीच्या निमित्तानं सह्याद्री पर्वतावर फेरी निघाली राजाची, यदुराजाची. आणि सह्याद्री पर्वतावर अचानक दत्त महाराजाची भेट झाली. कारण आता आता पुण्य कमी पडलंच नाही, आता भेटीशिवाय दुसरं काही उरलंच नव्हतं, इतका साठा जमला होता. आणि दत्त महाराजाची भेट झाली सह्याद्री पर्वतावर. भेट झाल्याबरोबर यदून साष्टांग दंडवत घातला आणि दत्त महाराजांनी कृपा आशीर्वाद हस्त डोसक्यावर ठेवला, डोक्यावर, आणि सांगितलं, मनोवांछित सांग तुझी इच्छा काय.
गुरुभक्त काही मागत नसतात महाराज. गुरुची भेट हेच त्यांचं अंतिम फल. आणि त्यावेळेला हस्त ठेवला आणि पुन्हा दत्त महाराजांनी वेदविद्या, अध्यात्मविद्या, ब्रह्मविद्या, परविद्या सगळ्याच त्याची उजळणी केली. जे गुरुने दिलतं की नाही त्याची उजळणी केली आणि जे त्याच्या जवळ आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. उजळणी म्हणजे काय? ते हाय ती वस्तू नवी करून घेणे. आणि म्हणून दत्त महाराजांना पुन्हा त्या विद्या सगळ्या पारंगत करून घेतल्या, आशीर्वाद दिला आणि मोठी उत्क्रांती मनामध्ये निर्माण झाली. आणि त्या दिवशी यदुराज घरला आले. घरला आल्यावर मनातला संसार कायम निघून गेला होता. तिळभरही मनात संसार नव्हता, औपचारिकता आहे म्हणून घरला आला. पाच वर्षाच्या लेकराच्या राजा राज्याभिषेक केला आणि प्रधानाच्या राज्य ताब्यात दिलं. आणि दत्त महाराजाच्या भक्तीसाठी घरातून बाहेर पडला आणि दत्त महाराजाची भक्ती करीत सह्याद्री पर्वतावर जीवन कंटू लागला. पुढचं जीवन आलं त्याला उपदेश द्यायचा, सन्मार्गाला लावायचं, बोध करायचा आणि त्याच्या जीवाचा उद्धार करायचा. ही त्याची दैनंदिनी यदूची चालू होती. असं करीत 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 महाराज एक दिवस देहांत झाला आणि त्या ठिकाणी महाराजजी उत्तम आजही त्या ठिकाणी समाधी दर्शन घ्यायला गेला आपण तर त्या ठिकाणाला तुम्ही माहूरला गेल्या तर त्याला वनदेव म्हणतात. वनदेवाचं तुम्ही दर्शन घेतल्या तर ह्याच यदूची ती आजही माहूरगडावर समाधी उपलब्ध आहे. तुम्ही आता गेल्यावर तिथं आत्री मंदिराच्या अनुसया मातेच्या थोडंसं पुढे गेलं की वनदेवाची समाधी तिथं आहे. वनदेव म्हणून ती जागा आजही प्रख्यात आहे. आणि तिथं समाधी ला दिली यदुराजाला आणि पुन्हा एकदा यदुराजाला पुढचा जन्म घ्यावा लागला आणि ते मात्र कंकावती नावाच्या नगरीमध्ये एका राजाच्या पोटी सदाशिव म्हणून यदून तिसरा जन्म घेतला आणि पाच वर्षाचा झाल्याबरोबर सदाशिव दत्त महाराजाच्या चरणी लीन झाला, पुन्हा घराकडे गेला नाही. आणि जगाचा उद्धार करण्यासाठी अशा साधू संतांचा अवतार होते महाराज. असल्या साधू संतांचं दत्त महाराजाचा यदू, आर्लक, जलार्दन, मांधाता, चैन बसवा खूप मोठी यादी आहे. या लोकांचं चरित्र जरी आपल्या मुखातून आपण वर्णन केलं तर आपली वाणी पवित्र होते, आपले डोळे पवित्र होतात, आपले कर्ण पवित्र होतात आणि हे करायसाठी पाय आपले मंदिराकडे येऊ लागले तर पाय पवित्र होतात. सगळे आपले दहा इंद्रिय, पंच इंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय सगळेच पवित्र होतात आणि विषय तो त्यांचा झाला नारायण.
ना आवडे जनधन माता पिता. आणि म्हणून हे ज्या दिवशी पवित्र होऊ लागते त्या दिवशी संसाराचं वीट येते. वीट येते म्हणण्यापेक्षा परमार्थाची गोडी लागते. आणि म्हणून आज आपण अतिशय सुंदर असं यदुराजाचं चरित्र बघितलं. आणि म्हणूनच अशा ह्या निमित्तानं एखाद्या वेळेस आपण जसं अन्नदान करतो महाराज, अन्नदानामध्येही नामस्मरणापेक्षा तेवढंच पुण्य सांगितलं. अन्नदान आणि नामस्मरण या दोन गोष्टी कलियुगामध्ये प्र-, प्रकर्षानं मांडल्या. आणि जसं आपण लग्न करतो थाटामाटा, काय सोहळा आमच्या गुरुजींनी लग्नाचा केला, सगळेच करतात. लग्न करीत असताना आपण कायिक वाचिक मानसिक भाव तिथं अर्पण करून कुठेच कमी पडू नये अशा भावनेनं आपण एखादी घरचं काम करतो. तिथंही अन्नदान होते, होतेच की गाव सगळे जेवते, सगळे पकवान राहतात, सोयरे काय म्हणतील की म्हणून नाना प्रकारचे पदार्थ करते माणूस, सगळं करते आणि अन्नदान करते. त्या अन्नदानातही पुण्य आहे. आता पुढचं ऐका, गावभर लग्नासाठी जेवण केलेल्या अन्नाचं जितकं पुण्य झालंय की नाही तितकं पुण्य प्राप्त करायचं असेल तर दोनच पायल्या भंडाऱ्यात फेकावं, तितकंच पुण्य मिळते. काय मिळते तुम्हाला प्रमाणानिशी सांगतो. तुम्ही ते गाव चुलबंद जेवू घातलेलं त्याला सकाम भक्ती म्हणतात. आणि भंडाऱ्यासाठी तुम्ही इथं आणून टाकलेलं, मग आता यथाशक्ती कोणी पाच हजार, कोणी दोन हजार, कोणी चार हजार, कोणी तीन हजार, हजार पाचशे. आम्ही पाठीमागे सांगून गेलो धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. सप्ताह करता वेळी सुद्धा अर्थाची गरज लागते, पैशाशिवाय काहीच होईना. आणि म्हणून आपण सकाम कार्य घरी करीत असताना आपण सकाम, तुम्ही घरचं काम केवढंही मोठं करा, ते काम सकाम राहते, त्याच्यातही पुण्य मिळते. पण निष्काम सेवा करायची असेल तर मंदिरावर आपण खर्च केलेलं जे दान आहे, इथं कोणाचं, हे कोणाचं मांडव आहे? उद्या या विचारलं इथे कोणाचं लग्न आहे, कोणाचंच नाही. हे कोणाचं आहे, कोणाचंच नाही. इथं येऊन पोथी सांगालो आणि तुम्हाला कथा करलो म्हणजे तुमच्यावर उपकार नाही. इथं येऊन मी आतून काढलंय, आतरून टाकलंय, झाडून काढलंय, तरी कोणावर उपकार नाही. इथं संताघरची मिठाई ज्याला भावल त्यानं लुटावी. इथं येणार ज्यानं करील त्यालाच मिळते, बायकोनं केल्यानं नवऱ्याला मिळना. वारसा हक्कानं फक्त घरचीच प्रॉपर्टी मिळते, इथलं काही मिळत. आणि म्हणून ज्यानं करील त्याचेच आकडे प्लस होतात, ज्यानं कराव त्यांनाच कमवाव. आणि म्हणून असा हा योग आपला या ठिकाणी उद्यापासून आज सप-, सप्त्याचा चौथा दिवस होय नारायण पाटील.
उद्या आज संध्याकाळपासून या ठिकाणी आता पट्टी किती द्याव असं कोणी विचारित असेल तर पट्टी देणाऱ्यानं जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेच करी. पट्टीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला जे द्यायचं, आम्ही तुम्हाला इतकं द्या आणि तितकं द्या, इथं कोणी कुणाला म्हणणार नाही. आपण आपल्या यथाशक्ती ऐपतीप्रमाणे पंचमुखी परमेश्वर इथं दिलेला खर्च एका एका पैशाचा आपला चित्रगुप्त हिसाब घेते. तिकडं तुम्ही दहा लाख खर्चिलेल्यापेक्षा इथं पाच हजार आणि तिकडले दहा लाख दोन्हीच्या पुण्याची समान बरोबरी होते. आता पट्टीला चालू करायचे आहे. नारायण पाटील इथं या ठिकाणी वही घेऊन बसलेले आहेत. काही चार दोन लोकांना पट्टीला आणून दिलेली आहे पट्टी, काही लोकांना इथं आणून दिलेली आहे. आता पट्टी सुरुवात करा. उरलेल्या तीन दिवसामध्ये आपल्याला पुढचं नियोजन लावायचं आहे या ठिकाणचं, कारण पैशाची गोळाबेरीज झाल्याशिवाय पुढचं नेमकं काय कार्य करायचं त्या गोळाबेरजीवर पुढचं डिपेंड आहे. आणि म्हणून म्हणजे नेमकं भंडाऱ्याचं स्वरूप काय असावं, इथं काय जमते त्याच्यावर पुढं काय करायचं याचा घोळ मिळवावा लागते. आणि म्हणून नारायण पाटील तुम्ही आता वही घेऊन बसा. लोकांनी दिलेली पट्टी या ठिकाणी पट्टीचा स्वीकार करा. उद्यापासून गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी तुमच्या घरला पट्टी मागायला कुणीही येणार नाही. तुम्हाला यथाशक्ती द्यायचं असेल फक्त देत असतावेळी छातीवर हात ठेवून विचार करा, बॉटल लावल्यावर मी पैसे किती देत होतो डॉक्टरला. आणि मग यथाशक्ती शब्द पारावून ऐकू आलाय म्हणून उगा पन्नास रुपये देऊन मोकळं होऊ नका. तुम्हाला जे घडते जे घडते म्हणजे तुमची ऐपत बघून. आता मजा असं उदाहरण सांगतो. माझ्या घरी माणसं आता पाच पाच माणसांना पोटभर खाल्लं तर कमीत कमी दीड किलो तांदूळ लागतात आम्हाला, बरोबर? दीड किलो तांदूळाचे जवळपास सत्तर रुपये किलो धरा, एकशे पाच रुपयाचे तांदूळ होतात. हे झाले मजे मला. पण मजा देणगीमधून दुसरे पाच माणसं तरी जेवा, प्रत्येकाने देत असताना आपलं घर खाऊन दुसरे पाच माणसं तरी याच्यात जेवावं. हे झाला तांदळाचाच हिसाब. आता पुढे आता पुढची व्याप्ती तुमच्या मनावर आहे. त्याच्यामुळं इथलं सकाम भक्ती करण्यापेक्षा इथली निष्काम सेवा, इथल्या अन्नामध्ये एक वेगळी रुची आहे. इथल्या अन्नाचं सेवन केल्याच्या नंतर बुद्धीच्या वर वेगळा परिणाम होते. संतांच्या संगतीतलं अन्न प्रसाद इथलं, याला प्रसाद म्हणतात, महाप्रसाद म्हणतात. त्याच्यामुळं आपण आता उद्यापासून पट्टीला चालू करू आणि म्हणून पट्टीचं स्वरूप म्हणून यथाशक्ती जे द्यायचं आहे ते आपण देऊ शकता. तर या ठिकाणी काही सद्भक्त मंडळीनं आमच्याकडं पट्टी आणून दिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो.